कधी वाढले हे तुरावे, कळेना जुरे बाग आता.
हॅलो हॅलो, नमस्कार मंडळी, मी ऋतुजा आपल्या सर्वांच्या भेटीस पुन्हा एकदा आलेली आहे आणि आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. मी आशा करते आपण सर्वजण खूप खुशाल मस्त आहात. तर मी सर्वांच्या भेटीसाठी पुन्हा आलेली आहे आणि पुन्हा एक नवीन कार्यक्रम घेऊन आलेली आहे, ज्याचं नाव आहे बालपण देगा देवा. आपण सर्वजण मोठे झाल्यावर आपल्याला पुन्हा एकदा बालपणी रम्य ते बालपण म्हणतात ना, त्या बालपणी जावं जावं असं वाटतं. आणि सर्व आपण जे उन्हाळ्याच्या सुट्टीत जे खेळ खेळायचो, जी मजा करायचो, आपण आंबे खायचो आपण आणि मित्रमैत्रिणींसोबत फिरायचो, धमाल करायचो, ते आता कुठेतरी हरवून गेल्यासारखं वाटतं. आणि पुन्हा सर्वांना असं वाटतं की ते आपण बालपण पुन्हा जगावं. या नाईन टू फाईव्हच्या जीवनामध्ये, या धकाधकीच्या जीवनामध्ये ते बालपण कुठेतरी हरवले आहे. पण मनात हा प्रश्न पडतो की अरे खेळणार कुठे, खेळणार कुणासोबत आणि काय खेळावं, कसं खेळावं? तर या सर्व प्रश्नांचं उत्तर एकच आहे, ते म्हणजे बालपण देगा देव. संस्कृती मराठी मंडळ दुबई यांच्या तिसऱ्या वर्धापन दिनानिमित्त युएईच्या मराठी मुली यांच्या सौजन्याने एक खास आगळा वेगळा कार्यक्रम आपल्या भेटीस आपण आणलेला आहोत, ज्याचं नाव आहे बालपण देगा देवा. तर याची डेट आहे ट्वेंटी फिफ्थ ऑगस्ट संडेला. ठिकाण आहे वेस्ट झोन हॉल, मनखूल, दुबई येथे आणि टाइम आहे तीन पी एम पासून सात पी एम पर्यंत. तर आशा करतो आपण सर्वजण तिथे उपस्थित असाल आणि या कार्यक्रमाचा आस्वाद घ्या. कार्यक्रमाला रजिस्ट्रेशन करण्यासाठी ही खाली रजिस्ट्रेशन लिंक दिलेली आहे, डिटेल्समध्ये आपण पाहू शकता. त्याच्यावर जाऊन आपले पूर्ण डिटेल्स फिल करून आपण या कार्यक्रमासाठी रजिस्ट्रेशन करू शकता. लिमिटेड सीट्स अवेलेबल आहे, तर त्वरा करा. तीस दिरम याची एंट्री फी असणार आहे. तर तुम्ही वाट कसली बघताय, लवकरात लवकर रजिस्ट्रेशन करा. आपण भेटूया ट्वेंटी फिफ्थ ऑगस्टला. ही संधी पुन्हा पुन्हा मिळणार नाही, या संधीचा लाभ घ्या. फिफ्टीन्थ ऑगस्ट ही लास्ट डेट असणार आहे आपल्या रजिस्ट्रेशनसाठी, तर तुम्ही त्वरा करा. भेटूया ना मग आपण ट्वेंटी फिफ्थ ऑगस्टला. चला, तोपर्यंत काळजी घ्या.
कधी वाढले हे तुरावे, कळेना जुरे बाग आता.